राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी आणि बोवासीन बाबा तालीम तसेच समाज मंदिर तातडीनं खुलं करावं या मागणीसाठी शिवप्रेमी आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज मंगळवारी 22 जुलैला सकाळी 11 वाजता तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि मुख्याधिकारी यांना निवेदन दिलं गेलंय. यावेळी शिवप्रेमी तरुण मोठ्या संख्येनं हजर होते. जर प्रशासनानं निवेदन दिल्यानंतर 3 दिवसांच्या आत कोणतीही कारवाई केली नाही तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं 25 जुलैपासून नगर परिषदेच्या कार्यालयासमोर उपोषण केलं जाईल. तसेच उपोषण करूनही प्रशासनानं दखल घेतली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रक्तानं अभिषेक घातला जाईल असा इशारा निवेदनातून दिला गेला.
कमीत कमी 3 ते 4 महिने होऊन गेलेत. महाराजांच्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी बुवासीन बाबा तालमीमध्ये जे त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात गेलं, महाराजांची जी विटंबना झाली, हे कृत्य अतिशय एकदम घाणेरडं होतं. आज या गोष्टीला 3 ते 4 महिने होऊन गेलेत तरी पण या आरोपींचा शोध लागत नाही आहे. तर या आरोपींना लवकरात लवकर शोधून आणावं, त्यांना अटक करावी, त्यांना जी कायद्याने जी त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल ती कार्यवाही करावी. याच्यासाठी आम्ही आज आपले राहुरीचे PI साहेब ठेंगे साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे, आपले तहसीलदार साहेब आहे तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. आणि आता आपण नगरपालिकेत जाणार आहोत, नगरपालिकेला पण आपण त्याचं निवेदन देणार आहोत. शिवसाहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि PI साहेबांना आमची एवढीच विनंती राहणार आहे का आरोपी लवकरात लवकर त्यांनी कोण असेल त्यांना असं तर वाटतंय मला का त्यांना 100% आरोपी माहिती असेल किंवा त्यांच्यावर दबाव असू शकतो. आता शेवट प्रशासन आहे, प्रशासनावर दबाव असल्यानंतर प्रशासन त्या गोष्टीला काही करू शकत नाही. पण मग माझं एकच म्हणणं आहे, समजा का तिथं जे बुवासीन बाबाची जी तालीम आहे आज तिथं बरेचसे पैलवान लढत आहे, वरती समाज मंदिर आहे, गोरगरिबांचे तिथं कार्यक्रम होत आहे. आज या गोष्टीला त्या तालमीला शेल ठोकल्यामुळं ते गोरगरिबांचे जे कार्यक्रम होते आज त्यांना 2 रुपये दुसरीकडे देऊन कार्यक्रम करावा लागू राहिले किंवा या पावसामध्ये त्यांचे कार्यक्रम कॅन्सल होत आहे नाही का. आणि बुवासीन बाबा खाली तालीम असल्यामुळं पैलवानांचे आज कुस्ती खेळायचं त्यांचं जे क्रीडा आहे त्याच्यासाठी पण खूप प्रॉब्लेम येतोय नाही का. तर त्यांनी लवकरात लवकर ती तालीम पण खोलून द्यावा नाही का. तर ती तालीम खोलून नाही दिली तर आज मंगळवार आहे, आज आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे.
शुक्रवारपासून बेमुदत उपोषण केले जाईल आणि शुक्रवार, शनिवार, रविवार या 3 दिवसामध्ये जर आपल्याला कुठल्याही प्रकारचं असं काही वाटलं नाही का बुवा आरोपींना अटक झाली नाही किंवा ते उद्या तालीम खोलली नाही, तर आपण एक रविवार सोमवारच्या दरम्यान महाराजांना रक्ताने अभिषेक घालणार आहे.
आपल्या राहुरी शहरात मध्यवर्ती भागात असलेली बुवासिंद बाबा तालीम, ह्या तालमीमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवलेला होता. त्या पुतळ्याची विटंबना झाली, 4 महिने झाले, त्याचे आरोपी सापडले नाही. ते आपला भाग नाही, ते प्रशासनाचा भाग आहे. पण ती जी वास्तव आहे तालीम आणि वरती समाज मंदिर आहे, त्याला प्रशासनाने कुलूप लावलं आहे. तर तिथं जे पैलवान आहे त्या पैलवानांना प्रॅक्टिस करता नाही आली आणि आता थंडीचे दिवस, इथून पुढं पोरांचा प्रॅक्टिस सुरुवात होणार, त्याच्यामुळं ते आम्हाला ती तालीम उघडून द्यावी प्रशासनाने, या निवेदन आहे. या निवेदनानंतर पुढचं नियोजन केलं करणार आहेत. जर आमची कारवाई झाली नाही, आमची तालीम उघडून दिली नाही, तर मग पुढचा मार्ग आम्ही तो अवलंबणार आहे की आम्ही रक्ताचा अभिषेक घालणार आहे.
या निवेदनावर राहुल कल्हापुरे, युवराज तनपुरे, दीपक शिंदे, शाहबाज शेख, अमोल साळवे, बबन राऊत, प्रवीण सत्रे, आदित्य ठाणगे, महेश कदम, यश तारडे, किरण सत्रे, बबन बर्डे, कृष्णा माळी, संतोष गुंजाळ, अनिकेत गुंजाळ, करण बर्डे, विजय सिनारे, अनिल बर्डे यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.